गेल्या आठवड्यामध्ये सीना नदीला आलेला पूर आणि पंढरपूर, सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी एकीकडे नेस्तनाबूत होत आहे. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. फक्त उभी पिकं पाण्यात गेलेली आहे इतकंच नाही तर अनेक ठिकाणी शेती खरडून गेलेली आहे, शेतातील मातीसुद्धा वाहून गेलेली आहे. त्याचबरोबर अनेक गावांमध्ये घरामध्ये पाणी असल्यामुळं शेतकऱ्यांची घरं दारं संसार वाहून गेलेले आहेत. त्याचबरोबर जे पशुधन म्हणतो आपण असे जनावरं देखील शेतकऱ्यांची डोळ्यादेखत वाहून गेलेली आहेत. विद्यार्थ्यांचं शाळा दप्तरासहित शेतकऱ्याचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडून शेतकऱ्यांनी मदतीची अपेक्षा केलेली आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज संपूर्ण राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केले जात आहेत. पंढरपूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. या आंदोलनाची नेमकी त्यांची भूमिका काय आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सरकारकडे नेमकी काय मागणी आहे हे सगळं जाणून घेणार आहोत आपण. राजे, आज आंदोलन करताय, तहसीलदारांना तुम्ही निवेदन दिलेलं आहे, नेमकी मागणी काय, या आंदोलनाचा उद्देश काय आहे?
या आंदोलनाचा उद्देश असाच आहे की सीना माढा आत्ताच तुम्ही म्हटल्याप्रमाणे भीमा आणि सीना माढ्याच्या पुरामुळं, अतिवृष्टीमुळं सर्वसामान्य जे शेतकऱ्यांचं जीवन हे विस्कळीत झालेलं आहे. त्यांना 10 वर्ष तर हे विस्कळीत जीवन उभा करण्यासाठी वेळ जाणार आहे आणि अशा परिस्थितीत तुटपुंजी कायमची मदत शासनानं देणे ह्याच्याऐवजी या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांचं सातबारा कोरा करावा आणि संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं. जे उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं होतं त्याच धर्तीवर या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं, अशा ह्यासाठी ह्या मागणीसाठी या ठिकाणी शिवसेनेचं उबाठा गटाच्या वतीनं आंदोलन उभा केलेलं आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी झालेल्या आत्ता तुम्ही म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. द्राक्ष बागा गेल्यात, केळी बागा गेल्यात, ऊसाचं पीक हातात आलेलं पीक या ठिकाणी मका असेल, कडधान्य पिकं असेल, ही सर्व पिकं गेलेली आहेत. आणि म्हणून तोंडाला पानं पुसण्यापेक्षा या ठिकाणी 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं घोषणा केली होती शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, ते त्यांनी करावं अशी या ठिकाणी मी त्यांना राज्य शासनाला उबाठा गटाच्या वतीनं विनंती करतो.
आता तुम्ही म्हणला त्याप्रमाणे कालच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि सर्व प्रकारची शेतकऱ्यांना तातडीची मदत जाहीर केलेली आहे. म्हणजे 21,000 जे पूरग्रस्त नुकसानीसाठी दिलेली आहे, त्याचबरोबर इतरही म्हणजे पीक विम्याचे 17,500 अतिरिक्त दिल्याचं सांगितलं गेलं आहे आणि एकूण साधारण 30-31 हजार कोटींची मदत काल जाहीर केलेली आहे. याच्यावर समाधानी नाही का तुम्ही?
आम्ही ह्या ठिकाणी या गोष्टीला त्यांनी केलेल्या वक्तव्याला समाधानी कशासाठी नाहोत ह्याचा पण तुम्हाला खुलासा करणं गरजेचं आहे. पंजाब राज्य जर खऱ्या अर्थानं हेक्टरी 50,000 अनुदान देत असेल तर महाराष्ट्र राज्य खऱ्या अर्थानं सदन राज्य आहे, शेतकऱ्यांचं राज्य आहे. पंजाबच्या धर्तीवर त्यांनी शेतकऱ्याला या ठिकाणी 50 हेक्टरी 50,000चं अनुदान जाहीर करावं अशी आमची शिवसेनेची मागणी आहे. त्याचबरोबर त्यांनी काल एक वक्तव्य केलं की जी पीक विमा योजना ज्या शेतकऱ्यांनी भरलेली आहे आणि पीक विमा शेतकऱ्यांना देत असताना या ठिकाणी भरून घेतला असताना कित्येक विमा कंपन्यांची ही बैठक खऱ्या अर्थाने त्यांनी काल मंत्रालयात बोलवायला पाहिजे होती. त्यांची भूमिका विमा कंपनीची त्यांनी जाहीर करायला पाहिजे होती आणि त्या सानुग्रहानं अनुदान जे आहे त्या ठिकाणी त्यांनी काल पत्रकार परिषद जाहीर करायला पाहिजे होतं, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे असं या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं.
बाळासाहेबांच्या काळामध्ये शिवसैनिक हा कोणतीही नैसर्गिक आपत्ती असेल किंवा कोणत्याही संकटाच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरून कोणत्याही स्वार्थाची अपेक्षा न करता काम करणारा हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. कालच्या या पूर परिस्थितीमध्ये असा आरोप केला जातो की यावेळी शिवसेना जी आहे ती रस्त्यावर किंवा शेतकऱ्यांच्या दारात कुठं दिसली नाही,
असं कोण म्हणतंय?
अशा बऱ्याच ठिकाणी आरोप केले जातात. तर
आमचे कैलास पाटील असतील,
फोटो सेशन नसतंय आमचं.
हां.
ओमराजे पाटील असतील, परवा शेतकऱ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम असेल, हे शिवसेनेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी केलेलंच आहे. आम्ही सातत्याने केले. तुम्ही पत्रकार मित्रांनी सुद्धा आमच्या जर 8 दिवसाच्या आंदोलनाच्या आणि मत्तीच्या बातम्या लावलं आपण व्रत दर्शनला दाखवलेल्याच आहेत.
नाही केली आम्ही दुसऱ्यासारखी.
आम्ही आमचं 80% समाजकारण 20% राजकारण करणारा जो मूळमंत्र वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला आहे, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं असेल, पाण्यात वाहत असताना आमचा ओमराजे निंबाळकर लोक काढत होता, कैलास पाटील काढत होता. कोण म्हणतंय आज
काल जे मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली हे मदतीची, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे साहेबांवर पण असा आरोप केलेला आहे की तुमच्या जी ह्याची मागणी होती कर्जमाफीची, ती तुमच्या काळात झालेल्या कर्जमाफीपेक्षाही मोठी कर्जमाफी आता तातडीची मदत ही आता आम्ही दिलेली आहे आणि कर्जमाफी पण करणार आहेत असं मुख्यमंत्री म्हणतायत.
घोषणा केली? अधिसूचना कुठं तहसीलदार आलेत? आत्ता सन्माननीय तहसीलदारला मी विचारलं, ती म्हणले अजून GR पारित आम्हाला झालेलं नाही. <coughs> GR पारित झालेला नाही. प्रोत्साहनपत्र, प्रोत्साहन जे अनुदान, प्रोत्साहनपर जे अनुदान होतं शेतकऱ्यांना, तातडीची मदत, ते अद्यापर्यंत कुठं आलेले नाहीत.
ही तातडीची मदत.
आणि हे शेतकऱ्यांच्या हितासाठीच शिवसेनेनं पाऊल उचललेलं आहे. शेतकऱ्याला न्याय मिळावा, शेतकऱ्याला या ठिकाणी जी संसार उद्ध्वस्त झाला आहे, दप्तर वाहून गेलेत, संसारिक भांडी वाहून गेलेत, पशुधन वाहून गेले, ह्यासाठी शिवसेनेनं आवाज उठवलेला आहे.
आता काय मागणी हे आपली? खरं तर एकरी 50,000 मदतीची, हेक्टरी 50,000ची मागणी होती, त्याच्यामध्ये म्हणजे ती मागणी आता पूर्ण झाली नाही, तर पुढं काय करणार आहे?
हेक्टरी हां,
त्यासाठी काय कशा पद्धतीचे आंदोलन करणार आहे?
या ठिकाणी आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून हे राज्यव्यापी आंदोलन ह्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली घडत असताना जो आदेश पक्षाचा येईल, सर्वसामान्य शेतकऱ्यांनाही राज्य शासनाची मदत पुरते का नाही आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बघू.
पुढची आंदोलनाची दिशा कशी असते?
आणि हे जी मदत झालेली आहे ती शेतकऱ्याला तोंडाला पानं पुसण्याचा प्रयत्न झाला आहे असं मला या ठिकाणी तुम्हाला ठाम सांगावंसं वाटतं. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सरसकट तुम्ही या ठिकाणी एखाद्याची 10 एकर क्षेत्र आहे तर त्याला तुम्ही 2 हेक्टरचं अनुदान देणार का, 3 हेक्टरची मदत देणार का? शेतकऱ्याची परिस्थिती आता पूर्ण कोलमडलेली आहे आणि अशात शासनानं तुटपुंजी मदत दिलेली आहे. हे तुटपुंजी मदत शेतकऱ्याला पुरणार नाही, म्हणून आमची मागणी 50 हेक्टरी 50,000 अनुदान द्या अशी आहे.
आता आपल्या परिसरामध्ये पंढरपूर असेल, सांगोला, मंगळवेढा असेल, माढा असेल, यामध्ये अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झालेलं आहे. आपण बऱ्याच ठिकाणी पाहणी पण केलेली आहे. आपण कुठं कुठं पाहणी केली आणि काय परिस्थिती आहे तिथं?
मी माझ्या पंढरपूर तालुक्यातल्या प्रत्येक ठिकाणी जाऊन परवा दिवशी मी भाळवणी जिल्हा परिषद गटात पाहणी केलेली आहे. आज जर तुम्ही माझ्याबरोबर आला तर लोकांना तुम्हाला शेतकऱ्यासमोर तुम्हाला नेऊन सांगतो मी आम्ही पाहणी शिवसेने केली का नाहीत.
हां, नाही नाही तिथली
आणि त्याचा आवाज उठवला असताना कालच भाळवणी जिल्हा परिषद गटातल्या या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीतून भाळवणी गट वगळण्यात आला होता. सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, यांच्या निदर्शनास आणून देऊन पर्जन्य माप हे खऱ्या अर्थानं कृषी विभागाची जबाबदारी असताना या ठिकाणी पर्जन्य मापक ही राज्य शासनाची दुसरा एक अंग आहे कृषी विभाग, यांचं पर्जन्य माप नीट नसलं भाळवणी गटातल्या नादुरुस्त आहे आणि पर्जन्य माप नादुरुस्त आहे म्हणून या ठिकाणी 3 महिने सातत्यानं पाऊस पडला नाही का?
बऱ्याच ठिकाणी ती नादुरुस्त आहे.
उभ्या सोलापूर जिल्ह्यानं बघितलं की सातत्यानं 3 महिन्याचा पाऊस चालू होता आणि ह्या पावसामध्ये पर्जन्य माप अपुरं असल्यामुळं किंवा त्याची दुरुस्ती नसल्यामुळं या ठिकाणी सामान्य शेतकऱ्याला वेठीला धरून या ठिकाणी अतिवृष्टीच्या पंचनाम्यातनं या ठिकाणी वगळण्याची जी भूमिका मागच्या 3 दिवसात घेतली होती त्याच्यावर शिवसेनेनं आवाज उठवून या ठिकाणी भाळवणी जिल्हा परिषद गटातली पूर्ण गावं, त्याचबरोबर बंडीशागाव गटातील बंडीशागाव मंडल आहे कृषी विभागाचं, त्यातलं मग गादेगाव असेल, वाखरे असेल, भंडीशा गाव असेल, खेड भाळवणी असेल, वाडी कुरोली असेल, शेळवा असेल, पिराजी कुरोली असेल, ही गावं अद्यापर्यंत वंचित आहेत आणि या वंचिताला न्याय देण्यासाठी आज या ठिकाणी त्वरित पंचनामे सुरू करावेत. राज्य शासनाच्या अटीप्रमाणे ह्या अटी शिथिल करून 65% अट शिथिल करून सरसकट पिकाचे पंचनामे करावेत अशी शिवसेनेची मागणी आहे.
आणखी एक फार महत्त्वाचा प्रश्न असा आहे, पर्जन्यमापक यंत्रणा जी कृषी विभागाच्या वतीनं लावण्यात येते ते मंडलातल्या एका कुठल्या तरी गावात लावलेली असते आणि त्याच्यावरून ते अंदाज करतात.
बरोबर.
परंतु समजा त्या गावात कमी पाऊस झाला आणि शेजारच्या गावात जर जास्त पाऊस झाला तर ते पर्जन्यमापक यंत्रामध्ये त्याची नोंद होत नाही, तर ते यंत्राची
आमची मागणी, तुमचा मुद्दा अतिशय रास्त आहे. गेल्या 2018-19च्या विधानसभेच्या वेळेस भाळवणी जिल्हा परिषद गट असेल, माळशिरस तालुक्यातलं तांदळवाडी असेल किंवा सांगोल तालुक्यातलं महिम शेवटचं गाव असेल, परंतु पर्जन्य माप दुरुस्त नसल्यामुळं 15 गावाला त्याचा फटका बसला होता आणि पर्जन्य मापाच्या धर्तीवरच राज्य शासन आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी सानुग्रह अनुदान शेतकऱ्याला दिलं जातं, हे तुमच्या मताशी मी सहमत आहे. परंतु एका गावात जरी दिलं असलं तर त्याच्यावरनं त्या भौगोलिक परिस्थितीवरनं त्या मंडळात त्यांनी बसवावं आणि अजूनसुद्धा त्यांनी बसवावं आणि संख्या वाढवावी अशी माझी मागणी आहे.
त्याची संख्या वाढवावी असं मागणी आहे का? एकंदरीतच झालेल्या पूरपरिस्थिती आणि अतिवृष्टीमुळं जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यामध्ये सरसकट पंचनामे केले जावे. त्याचबरोबर ज्या पर्जन्यमापक यंत्रणा आहे त्याचा उदाहरण न घेता प्रत्यक्ष गावामध्ये जाऊन किती शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन किती पाऊस झाला आहे आणि किती नुकसान झालं आहे याचा पंचनामा ह्या शासनाच्या वतीनं केला जावा आणि त्यानुसार शेतकऱ्याला मदत दिली जावी.
शेतकऱ्याच्या बांधावर.
त्याचबरोबर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली जावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.